सुद्धा गेलेत मस्तपैकी भिजायला. जातो आता मी पण मस्तपैकी भिजतो आता, का मला काय आवडत नाही इथं.
हाय हाय, इतना सुकून.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो Kokan.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Nitesh chandurkar. तर स्वागत आहे तुमचं आपल्या बीइंग कोकणी या यूट्यूब चॅनलवरती. मला वाटते आपण जवळजवळ एका वर्षाने हा व्हिडिओ अपलोड करतो आहे. एक वर्ष झालं आपण व्हिडिओ अपलोड नव्हती केली. तर आता आम्ही चाललो आहे एका घनदाट जंगलात तसं फिरायला चाललो आहे आमच्या वाडीतल्या. माझ्यासोबत दोघं जण आहेत, तर तुम्हाला दाखवतो ते कोण आहेत ते. तर जाऊया आपण त्यांच्या इथे, बघूया ते काय करतायत. तर बघा इकडे बसलेत.
रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
तर आपण आज जाऊया ना फिरायला, चला.
चलो भाई.
तर आम्ही तिघं आता निघालेत फिरायला, मस्तपैकी जंगलात फिरायला चाललो आहे. मग बबल्या काय बोलतो, आपण कुठे कुठे फिरायचं?
तर गावाला फिरवल तिथं.
तर हा आपला एकदम गाववाला रानटी माणूस आहे, कुठं फिरवल तिकडे जायचं मस्तपैकी.
चला दाखवतो, चला तुम्ही.
काळ्यावर बेड्यावर कुठं आता फिरवल तिकडे जाऊया. व्हाळात ना व्हाळेत फक्त काय नको ते घाण नको करूया,
जनता माफ नहीं करेगी.
जाऊया मस्तपैकी. तर आम्ही इथे घाटीत आहोत. याच्या जवळ याचं आता घर येईल जवळ, दाखवतो तुम्हाला याचं घर, आर्यनचं घर. आम्ही चालतोय मस्तपैकी, पडायला होतोय आरामात आहे.
आराम.
रात्री माझी इथे येऊ दे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
नाही काय नाही.
तर आम्ही आता पोचलोय आर्यनच्या घराजवळ. दाखवतो तुम्हाला आता आर्यनचं घर. साईडलाच आहे घर, हे बघा, दिसत नसेल नीट, एवढंच बघा.
पण हाय की नाही खरं?
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघू पूर्ण. आता हा वेळ झालाय खूप. आमच्या प्लॅनिंगवर सकाळी जायचं नऊ वाजता, पण काय यांची कामं आली दोघांची. दाखवतो तुम्हाला मग आता इथं आर्यनचं घर जवळच तर आलोय. हे बघा इकडे त्याचा फ्रंट डोअर आहे, हा बघा
लॉक दाखव, लॉक. चावी.
लॉक लावलंय घरात. काय आपल्या रानातमध्ये आपल्याला अडचण येतात भरपूर, त्या अडचणींना सामोरं जाण्यासाठी हा बोरसा घेतोय. तर बघा आर्यनच्या घराभोवती मस्तपैकी सुंदर अशी वय घातले, एकदम असं घराला संरक्षण मिळावं, प्राणी आतमध्ये येऊ नयेत म्हणून. हे आत्ताच दोन दिवसापूर्वी काहीतरी लावलं आहे भात, अर्ध्या मला लावायचे अजून. जसा पाऊस पडेल तसा हा भात लावणी चालू होते आमच्या गावाला. हे दोघं तिकडे माझी वाट बघतायत, बोलतोय, मरतोय, व्हिडिओ करतोय. तर आता फिरत फिरत आम्ही आलो एका वाड्याजवळ. हा वाडा बंड्याचा वाडा आहे, हा बंड्याचा. तर तुम्हाला बंड्याच्या वाड्यातली गुरं दाखवतो. आहेत का गुरं? हे बघा आहेत गुरं इथं. तर ही बघा अजिंक्यची गुरं.
हा बघा इकडे वासरावरती प्रेम दाखवतोय. ह्याला लय गुरांची आवड आहे. घे मुका घे त्याचा.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
सुंदरसा वास. तर आमच्यावरती पावसाने कृपा केली. आम्ही फिरायला चाललोय म्हणून अजून काय पावसाने हजेरी लावली नाही. जर दुपारपर्यंत भरपूर पाऊस पडत होता. काय बोलतो विघ्नेश? तर आता आम्ही इथपर्यंत आलोय खरं, पण आता इथे पुढे वाट आहे की नाही हा प्रश्न पडला आर्यनला. तर काय माहिती त्याच्याकडे बोरसा आहे, काय करतोय बघूया आता. पुढे वाट नसली तर तो वाट करत नेईल आम्हाला. पावसाळा आहे त्यामुळे भरपूर झाडी वाढलेली आहे, गवत वगैरे वाढलंय. इकडे पूर्ण जंगल झालंय, पूर्ण घनदाट जंगल. आता इकडे कोण येत नाही. पहिले इकडे गुरं यायची, आता लोकांची गुरं कमी झाली त्यामुळे इकडे वाटातलं पूर्ण रान वाढलंय. फुल अडचण आहे इकडे. त्या साफ करतोय बोरसाने. तर आता आतमध्ये आलोय खूप जंगलात, खूप जंगल आहे इकडे. आणि खाली पूर्ण व्हाळांचा आवाज येतोय, व्हाळाचं पाणी वाहतंय खाली. लोक पुढे तोडत चाललेत, काय गवत वगैरे आहे, अडचण येते सगळे तोडतायत. म्हणजे कसं पुन्हा यायला बरं या वाटेने. खाली पूर्ण हा इकडे तोडतोय. तर असं स्वतःच्या वाडीत फिरणं, जंगलात जाऊन आपल्या अशा आजूबाजूच्या मित्रांबरोबर, आपल्या भावांबरोबर फिरणं, त्यात खूप मज्जा आहे. कारण याच्यातून शिकायला सुद्धा मिळतं आणि नवीन नवीन वाटा आपल्याला समजतात. भाई आपल्या वाडीत हे या ठिकाणी असा कडा आहे, असं व्हाळ आहे, ही अशी वाट आहे. तर बऱ्याचशा वाटांबद्दल आपल्याला माहिती मिळते. तर ज्या प्रत्येकाने आपापल्या गावी जावं, आपल्या वाडीतील असा जंगलात असं मस्त की फिरायला जावं आणि माहिती करून घ्यायची आपल्या वाडीत काय आहे का ऐतिहासिक असं काय. आता आमच्या वाडीत देखील असं ऐतिहासिक आहे, पण तिथे जाणं काय आम्हाला वाटा माहिती नाहीत. हा जो आर्यन आहे त्याला फक्त अशी फक्त आपल्या रानातल्या वाटे माहिती दाखवतोय आम्हाला, फिरवतोय. तर तुम्हाला जर असं वाटलं तर जावं आपल्या वाडीत फिरावं. आता चाललोय, खूप दम लागलाय आता चालून चालून. तर बरंच चालतोय, दम सुद्धा लागतोय. हा बघा साईडला बाजूलाच वाळ आहे, जाईल तिथे वाळ दिसतो आम्हाला. बघा पूर्ण वाळ आहे इकडे. तर ते दोघं आता खूप पुढे गेलेत, मी एकटाच मागं राहिलोय सगळं दाखवताना. आणि आता जातो पुढे मी सुद्धा, बघतो काय कुठल्या कुठल्या वाटा आहेत काय. हा बघा इकडे अजून एक वाळ आहे सुंदर दिसतोय.
हातातले हात मन बावरे, खडकाची माया कशी पाझरे.
यार मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है। मेरे को भी।
तर आता खूप चाललोय आणि खूप दम लागला इकडे. हळूहळू आम्ही पोचतोय आता एका स्पॉट जवळ. तो स्पॉट दाखवतोय आम्हाला आर्यन. अजून खूप चालायचं. तर आता आम्ही एका छोट्याशा कडाजवळ पोचलोय. हा बघा, हा बघा इकडे आल्याला पहिला भिजायला गेलाय. आमचा काय प्लॅनिंग नव्हता भिजायचा, पण हा डायरेक्ट हे बघितल्यावरती उत्सुकपणे याच्यात भिजायला गेलाय. आता विघ्नेश, तुझं काय म्हणणं आहे? तू जाणार आहेस मध्ये भिजायला?
म्हणजे काय
विषय आहे का म्हणजे काय? आता हे दोघं चाललेत म्हणजे आता मी पण, मला पण जावंच लागणार आहे. हा बघा चालला इकडे. वा सुंदर. कसं वाटतंय? कसं वाटतंय? तर आता हे दोघं सुद्धा गेलेत मस्तपैकी भिजायला. जातो आता मी पण मस्तपैकी भिजतो. आता काय मला काय आवरत नाही इथं.
हाय हाय, इतना सुकून.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो Kokan. स्वर्गापेक्षा.
तर आता मी ह्या कड्यावरती भिजून मस्तपैकी चाललोय. आता परत वरच्या वाटेने घरी चाललोय. आता तिकडे घरी जाताना सुद्धा बरंच काही आम्हाला पाहायला मिळणार आहे, ते तुम्हाला दाखवतो. हा बघा इकडे वाटी वाळ आहे. तर इकडे थोडं सावधतेनं चालावं लागतं, जरा पाय घसरला की डायरेक्ट खाली, त्यामुळे जरा रिस्की आहे थोडं. दोघं गेलेत पुढे वाट काढत काढत. खूप मजा आली कड्यावरती. तर हा पूर्ण असा उंचवटा आहे इकडे. तर फायनली आम्ही ह्या कड्याच्या वरती आलोय चालत चालत. हे बघा इकडून पूर्ण असा हा चढा होता, हा चढा सोडून वरती आलोय. आता वरून कसा कडा दिसतो आम्ही बघणार आहोत. वरती असे अनेक व्हाळ आहेत, ते व्हाळ मिळून तिकडे पाणी येतं आणि हा कड्यावरून हे खाली पडतं.
अच्छा, हमको सिखा रिया है।
तर इकडे पूर्ण खाली अशी पूर्ण खाली खोल आहे, पूर्ण दरीसारखं आहे खाली.
अरे बाबा!
हा बघा इकडून कडा दिसतोय आपला. तर ते आता कड्यावरती जाऊन भिजून पूर्ण आता थंडी वाजते आणि आता बारीक बारीक इथं पाऊस पण पडतोय. त्यामुळे आता प्लॅनिंग चालू आहे आता डायरेक्ट घरी जायचं. त्यामुळे चाललोय आता इकडून घरी. इकडे पूर्ण असं हिरवगार आहे मस्तपैकी.
होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो Kokan, असो आमचो ह्यो Kokan.
तर आता बराच काळ फिरल्यानंतर आम्ही घरी जातो आहे. आणि आता कॅमेऱ्यामध्ये सुद्धा पाणी भरलं आहे, पूर्ण पाणी घुसलं आहे, कॅमेरा पूर्ण ब्लर ब्लर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का। दबा के लाइक और शेयर ठोक।